नाशिक शहरातील प्रत्येक बातमी सखोलपणे आणि तिच्या संभाव्य परिणामासह जाणून घेण्यासाठी आजच अधिकार न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.
ऐतिहासिक राम मंदिर सालाबादाप्रमाणे साजरा होणारा राम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात असतो. प्राचीन काळापासून नाशिक ऐतिहासिक शहर असल्या कारणास्तव विविध प्रकारचे या ठिकाणी सण साजरे केले जातात. अशाच प्रकारे रामरथ यात्रा अतिशय महत्त्वाचा मानला जाणारा नाशिक नदीकाठचा गोदावरी काठी वसलेल्या रामभक्तांच्या माध्यमातून रामरथ तसंच गरुड रथ या ठिकाणी सालाबादाप्रमाणे निघत असतो. पालखीच्या माध्यमातून रामरथ या ठिकाणी नारळ फोडून पूजा केली जाते. या प्रसंगी सुधीर महंत, महंत चंदन पुजारी यांच्याप्रमाणे काळाराम मंदिर विश्वस्त, महंत, राजकीय व सामाजिक बांधिलकी जपणारे पदाधिकारी, पोलीस प्रशासन अधिकारी, त्याचबरोबर ढोल ताशा, रामनगरी आणि भगवे पोशाख परिधान केलेले भक्तगण मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. यांच्या माध्यमातून रथाची पूजा आरती नाशिक श्रीराम रथ यात्रा मोठ्या उत्साहात आणि आनंदात संपन्न झाली. जय श्रीराम, सियावर रामचंद्र की जय असं जयघोष करत भाविक भक्तांनी श्रीराम रथ यात्रेचा मनमुराद आनंद लुटला. नाशिकमध्ये राम रथोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यावेळी नाशिकमधीलच नव्हे तर परराज्यातून मोठ्या संख्येनं भाविक या ठिकाणी येत असतात. या प्रसंगी आलेल्या सर्व भाविक भक्तांचं वत्सलाताई खैरे यांनी स्वागत केलं. तसंच आलेल्या भाविकांनी श्रीराम, सीता, लक्ष्मण आणि हनुमान यांच्या वेशभूषा असे भव्य तसंच साधुसंत देखावा सादर केला. विलोभनीय असा दृश्याचा देखावा लाखो लोकांनी बघून रामरथ आणि रामनवमीचा उत्सव साजरा केला. रथोत्सवाचं सर्व आयोजन नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीचे संचालक विश्वास लचके यांचे परममित्र राजाभाऊ जाधव, माजी नगरसेविका वत्सलाताई खैरे आणि त्यांची कन्या स्वाती राजाभाऊ जाधव यांनी करून भाविकांना महाप्रसाद म्हणून पेढे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी काँग्रेसचे कार्यकर्ते तसंच नाशिक लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार असलेले राजाभाऊ वाजे यांनी सहपत्नीक यावेळी उपस्थित होते. याप्रसंगी वत्सलाताई खैरे, राजाभाऊ जाधव, स्वाती जाधव यांनी राजाभाऊ वाजे यांचं नाशिक पुण्यनगरीमध्ये सहर्ष स्वागत करत राजाभाऊ वाजे यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसंच सर्वानुमते रामरथ भक्ती भाविकांच्या माध्यमातून ओढला जात असतो. संपूर्ण नाशिक शहरात याचं दर्शन दिलं जातं. अशाच प्रकारे या ठिकाणी या रामरथासाठी काळाराम मंदिर इथून या रामरथाची सुरुवात होते आणि शेवटी विसर्जन या ठिकाणी गोदातीरी होत असतं.
या प्रसंगी ज्या मार्गाने हा गरुड रथ रामरथ जात असतो त्या मार्गाने भाविक या रामरथाची पूजा करतात. सुरुवातीला गरुड रथ निघतो आणि त्यानंतर श्रीरामाचा रथ निघतो. या दोन्ही रथाची मार्गक्रमणात पूजन परिसरातील नागरिक, संस्था, त्याचबरोबर पक्ष संघटना तसंच विविध धार्मिक पदाधिकारी या ठिकाणी जय श्रीराम, सियावर रामचंद्र की जय असा जयघोष करत भाविक भक्तांनी नाशिक श्रीराम रथ यात्रोत्सवाचा मनमुराद आनंद लुटला.
लोकसभा महाविकास आघाडीचे जे राजाभाऊ जाधव आहेत त्यांच्या ताई वाजे आज रामरथाच्या सोहळ्याला त्यांनी त्यांची हजेरी लावलेली आहे आणि मी या वतीने सर्वांना आवाहन करते की राजाभाऊ वाजे यांना भरघोस मताने निवडून आणावे. रामनवमी झाल्यानंतर एकादशीच्या दिवशी रामरथाचा सोहळा असतो. 1999 पासून राजाभाऊ जाधव मित्रमंडळाच्या वतीने हा रामनवमीचा रामरथाचा सोहळा हा पारंपरिक पद्धतीने केला जातो आहे. त्यामध्ये ते दरवर्षी 101 किलो पेढे आणि 100 किलो बुंदीचे लाडू असे आणि वेगवेगळे हरियाणातून, अजून वेगवेगळ्या प्रांतातून असे कलाकार बोलवून त्यांचा इथे सादरीकरण केलं जातं.
आज रामनवमी एकादशीच्या निमित्ताने मी हार्दिक शुभेच्छा देते. नाशिक नगरी रामरायाच्या नजराने फुलून गेलेले. आज आपल्या राजाभाऊ जाधव यांच्या मित्रमंडळाच्या वतीने रामरथाचं स्वागत झालं, आरती झाली. राजाभाऊ जाधव यांच्या मित्रमंडळासाठी माजी लोकसभेचे उमेदवार राजाभाऊ यांच्या इथे आलेले आहेत. त्यांच्या वतीने नाशिककरांना हार्दिक शुभेच्छा. मी नाशिककरांना हार्दिक शुभेच्छा देते. राजाभाऊंना चांगल्या मताने निवडून जाईल अशी मी प्रभू रामरायाला प्रार्थना करते.
वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.